अहो लय भारी, लय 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 भारी.
लय भारी लय भारी न्यू होम मिनिस्टर लय भारी, लय भारी लय भारी न्यू होम मिनिस्टर लय भारी.
क्रांती भाऊजी आलेत आपल्या दारी, अहो क्रांती भाऊजी आलेत आपल्या दारी, अहो लय भारी.
लय भारी लय भारी न्यू होम मिनिस्टर लय भारी, लय भारी लय भारी न्यू होम मिनिस्टर लय भारी.
गप्पा गोष्टी लय भारी, पैठणी जिंकण्याची करा तयारी.
कार्यक्रमाची सुरुवात आपण करूयात. नमस्कार माऊली, नाव तुमचं?
पूजा गणेश गायकवाड.
पूजा गणेश गायकवाड. एकदा गायकवाड वहिनीसाठी टाळ्या वाजवा. ओके, टाळ्या एवढ्यासाठी वाजवायला सांगितलं तुमच्याकडनं उखाणा ऐकायचं आहे म्हणून. बया कसलं टेन्शन घेतलं बिचाऱ्याने, जणू का लाडक्या बहिणीचे पैसे माघारी गेले. सगळ्यांना उखाणा आला पाहिजे. महादेवाच्या पिंडीला म्हटलं की 1000 रुपये दंड आहे, तो सोडून कोणताही उखाणा घेतला. तुम्ही बसा ना खाली, दिसतंय ना तुम्हाला, बसा ना, बसा. हा जी बोला.
आठवू द्या, आठवू द्या.
हा मग काय व्हॉट्सअपला पाठवतो काय सकाळी? सगळ्यांनी उखाणा तयार करून ठेवा जी, जसं येईल तसं घ्या. हा गायकवाड वहिनी म्हण. हा लग्न झालंय ना, मग घ्या की, त्याला काय लाजायचंय.
हो.
हा आम्ही तर हे पक्क्या तर लग्नाच्या आधीपासून पाठ करत होता, तेव्हा कुठं झालंय त्याचं. हा काहीतरी म्हणा, पण म्हणा. हा
केकवर केक, डबल केक, गणेशराव लाखात एक.
वा वा वा, क्या बात. वहिनी साडी भारी घातली हो, बघा ना, चकमक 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 सगळी. वा वा वा. काय नाव आहे तुमचं?
मोहिनी अभिमान कापरे.
मोहिनी. बर, पुढं?
अभिमान कापरे.
बरं, त्याच्या पुढं?
कुर्डू.
बरं, पुढं पुढं
चांदीच्या ताटात खडे साखरेचे फळे, अभिमानरावांचं नाव घेते, लक्ष द्या इकडे.
दिलं दिलं. या जी, काय नाव आपलं?
सुजाता अमोल भंडारे.
ओके, पुढे?
भारतामध्ये सोने चांदी महागले, अमोलरावांसारखा हिरा माझ्या हाती लागला.
हा बात वा, जमलं. वहिनी इंस्टाग्रामला आहेत का? घरी गेलो रील केला असता, गुलाबी साडी आणि लाले लाले लाल. बोला.
नम्रता समाधान गाडगे.
बर, मग
रायगड किल्ला बांधायला कारागीर होते कुशल, समाधानरावांचं नाव घेते तुमच्यासाठी स्पेशल.
या, काय आपलं नाव?
स्नेहल महेश क्षीरसागर.
ओके, जेवले का नाही?
हो.
खाऊन पिऊन राहायचं माणसांनी, मग काय तर पुन्हा करून आल्यावर खायचे वांदे होतात. हा, पुढं काय नाही, दोन चार शिव्या द्या आता मला, तेव्हा त्याच्या पुढं काही. हा बोला.
खंडोबाचा, जेजुरीचा खंडोबा, तुळजापूरची आई भवानी, महेश पाटलांचं नाव घेते मी त्यांची अर्धांगिनी.
धन्यवाद. वहिनी इकडे या, इकडे या, इकडे या. तुम्हाला नवरा शपथ आहे, इकडे या. इथे या. त्यांचं काय झालंय, त्यांनी ती ऑनलाईन मीशोवर साडी घेतलेली आहे, स्वस्तात मस्त. वहिनी मीशोवर घेतली का ऑनलाईन घेतली आहे ना? हा, त्याच्यामुळे त्या मागं गेल्या होत्या. या, काय नाव आहे तुमचं म्हणले?
सोनाली.
तुम्हाला नाही विचारणार जेवले का नाही, तुम्ही जेवल्यासारखे दिसताय, बस झालं. हा ना, कुठं सगळ्याला जेवले का विचार का, पाहुणे आहेत का आमचे? इकडे. हा, काय म्हणले नाव?
सोनाली भारत गायकवाड.
थोडस पुढे आहे ना माऊली. हा, पुढं
सोनाली भारत गायकवाड.
ऐकलं त्याच्या पुढं
नाव येत नाही.
उलाला उलाला उला, तसं केलं तरी सुद्धा चालतंय, काय अडचण नाहीये. काहीतरी म्हणा ना, काही म्हणा, कोणाचं काय फाटक्यात पाय त्यांचं म्हणलं तरी चालेल मला, पण म्हणा. हा बरं, मी परत येतो तोवर तयार करा, बस इथंच उभं राहत. या जी, तुमचं नाव?
सानिका सुजित पाटकुलकर.
बरं, पुढे.
संसार असतो दोघांचा,
संसार असतो दोघांचा. मला वाटलं वहिनी चिमणी भूर कावळा भूर म्हणतात का काय? या बघा ना, संसार असतो दोघांचा. हा, तो दोघांनी सावरायचा, तुम्ही पसारा करायचा आणि त्यांनी आवरायचा. हा, तेवढ्यासाठी तुम्हाला करून घेतले त्यांनी. इकडे या. हा, पूर्ण करा उखाणा, बोला.
संसार असतो दोघांचा, दोघांनी मिळून सावरायचा. मी केला पसारा तर सुजितरावांनी आवरायचा.
हा, तेवढ्यासाठी बँड बिंड लावून ह्यांना वाजवीत आणले. जी, काय नाव आपलं?
रोहिणी प्रवीण पाटमस.
बरं, काय करता? बचत गटाचे अध्यक्ष आहेत, मग काय करता तुम्ही?
गृहिणी आहे.
गृहिणी आहेत. बरं, पुढे.
Talyat malyat Talyat malyat करत करत
आता गळ्यात आलं जीव का? Talyat malyat Talyat malyat.
Talyat malyat Talyat malyat करत करत होम मिनिस्टर गाडी आली कुर्डूच्या येशीत. प्रवीण रावांचं नाव घेते, क्रांतीनाना मळेगाव सरांचं स्वागत करा खुशीत.
वा वा, धन्यवाद. बिचाऱ्याने कसा तरी मेळ बसवला पण बसवला. वा वा वा. काय तुमचं नाव?
ज्ञानेश्वरी ज्योतिराम जगताप.
ते असं करा ना. अहो तुम्हाला माहिती आहे का, इकडे बघा, हे सिंगल खाली आलं ना, सिंगल असं वर करायचं, असं आलं. स्ट्रेटनिंग कंडिशनर शॅम्पू केला असेल ते बिचारे दिवसभर असंच करतील. आणि ज्याने आयब्रो केलेत का ते तोंडाने नाही बोलत, असे बोलत.
त्यामधलं हे फक्त एवढं वालच आहे. हा पुढं ते असं करण्यात विसरून गेलं काय की? हा बोला.
फालुदा लागतो छान जेव्हा त्यात असतो सब्जा, नारायणरावांच्या जीवावर करते मी मज्जा.
वा वा वा, फॉलो केला. या तुम्ही कुरवड्या पापड्या तर करा, उन्हाळा आलाय जवळ केल्या पापड्या. हा
गौरी गणेश शिरस्कर.
पुढं.
द्राक्षीच्या वेलीला पाणी घालते वाकून,
हा टिंबटिंबांचं नाव घेते तुमची मान कापून.
गणेशरावाचं नाव घेते तुमचा मान राखून.
जी कशा आहात तुम्ही?
छान आहे.
ते बरं बरं मग हा महान कोण आहे मग दोघं?
ते पण छान आहे. महान दोघं पण.
दोघं पण महान आहेत का? बरं पुढे.
राजश्री दादासाहेब चोपडे.
बर कुठनं आलात?
कुर्डूतनं.
बरं बरं मी पुण्याहून आलोय. हा पुढं.
All India are my brothers and sister and Dadasaheb is my mister.
वा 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 वा. काय झालं वहिनी, असं का बघायला लागले? चेहरा क्या देखते हो बस. हा या. काय नाव आहे?
दीक्षा सागर चोपडे.
ह्या चोपडे कोण आहे?
जाऊ.
जाऊ बाई.
हा दोघी मग मिळूनच जावं जाताना. हा पुढं.
काय?
मेरे सौंदर्य का राज लक्ष. आता पुढं काय शिवाय देतं का मला? उखाणं घ्यायचंय. हा
गुलाबाचे फुल देतात कवळ, सागररावांचे रूप कृष्णासारखे सावळे.
हा त्यांना फॅन लावली लावायला गोरं पडतंय. वहिनी बसा, तुम्हाला नाही उखाणं घ्यायला लावणार, बसा. देवळाला गर्दी बरं तुम्ही ताप जीवाला. हा ना जी या. अरे वहिनी तुम्ही साडी भारी घातली, लग्न लग्न होतं का?
लग्न होत आज.
हा त्याच्यामुळेच बांगड्या बिंगड्या हे असं कसं. काय नाव तुमचं?
पूजा कृष्णा वरपे.
बरं हा ते करते. हा पुढं.
संक्रांतीच्या सणाला नवीन साडी निघाली चंद्रकोर, कृष्णारावांचं नाव घेते भाऊजीसाठी खास.
दादा कॅमेरावाले भाऊ, मेडिकल आहे का जवळ कुठं? काय नाही, उंदर मरायच्या गोळ्या खाव्या म्हणतो. आता चंद्रकोरन भाऊजीसाठी खास कसा मेळ बसला बरं?
भाऊजीसाठी नावच घ्यायचं होतं सुचत.
मग ते थोर म्हणायचं, भाग्य माझं थोर असं आहे ते. या तुम्ही काय करता? अंगणवाडी
आशा.
आशा वर्कर, बरोबर ना? येस. कसं काय ओळखलं मी?
कुर्डवाडीत 19 फेब्रुवारीला होते ना.
हे देवा, तुम्ही 19 फेब्रुवारी, मी काय करू? तुम्हाला सांगू का कसं ओळखायचं? साडीचा पदर जर एखाद्या महिलेने इथून असा घेतला असेल ना, समजायचं ते ग्रामपंचायत, शाळा, शिक्षिका अशी काहीतरी आहे. ओके. जर दुसरं काही म्हटलं तर पदर असा असेल तर बचत गट हे ते. ओके. भांडकुदळी असेल तर डायरेक्ट कमरेला असते. काढू नका, काढू नका वहिनी, मी बघितलंय, काढू नका. हे उभं राहण्याचं टेक्निक वरती असते. येस, या बोला.
विद्या बाळासाहेब राऊत.
येस, पुढे.
आई वडिलांनी शिकवली शाळा, गुरुजींनी दिली विद्या. आई वडिलांनी शिकवली शाळा, गुरुजींनी दिली विद्या. बाळासाहेब यांच्या संसारात सुख आहे सध्या.
क्या बात. या जी बोला.
कोमल हनुमंत गायकवाड.
बर, एवढंच. पुढं
नागनाथ महाराजांच्या मंदिराला सोन्याचा कळस, हनुमंत पाटलांचं नाव घ्यायला मला नाही आळस.
काय टेन्शन आहे? बचत गटाचा थांब ना बाळा, बचत गटाचा हप्ता बाकी आहे. मग हसा ना, टेन्शन मध्ये का उभारले? हा,
अंजली नितीन भोसले,
येस. काय करता आपण?
टीचर.
येस, वाटलंच मला. पुढं
चांदीचे पैंजण, सोन्याचा झुमका, नथीचा नकरा, लाखात एक कुर्डुगावची यात्रा. काय ते झाडी, काय ते डोंगर, काय त्या दऱ्या, मी आहे कुर्डुगावच्या वसंताप्पांची कन्या. संस्कार काय, संस्कृती काय, घरकाम काय, संस्कार काय, संस्कृती काय, घरकाम काय, शाळेत जाऊन मुलांना शिकवणं काय, माझ्या अंगी आहेत सगळ्याच कला, कारण माझी आई आहे चंद्रकला. फुलात फुल जाईचे, फुलात फुल जाईचे, मला या कार्यक्रमात सहभागी व्हायला भाग्य मिळाले. आभार मानते कुर्डू यात्रा कमिटीचे. या गावात गेले माझे लहानपण, या गावात गेले माझे लहानपण, कुर्डू गावची एकच शिकवण, जिथे विषय गंभीर तिथे अण्णामामा खंबीर. सासू सासरे आहेत प्रेमळ, नवरा आहे हौशी. सासू सासरे आहेत प्रेमळ, नवरा आहे हौशी. आहोंचं नाव घेताना आज क्रांतीनाना आहेत साक्षीला. संसार करता करता करायचा आहे परमार्थ. संसार करता करता
हे सकाळपर्यंत होईल ना सगळं काम? हा ना, मी म्हणलं आता हे लय लांबच चाललंय. हा ना,
संसार
संसार करता करता करायचा आहे परमार्थ, टिंब टिंबाचं नाव घेतं जय स्वामी समर्थ.
करेक्ट
टिंब टिंब राहिले की म्हणा की तुम्ही जोड्या जुळवा घेतलं, टिंब टिंब राहिले की.
म्हणू का नको? संसार करता करता करायचा आहे परमार्थ. नितीन रावांचं नाव घेते श्री स्वामी समर्थ.
यस, धन्यवाद. या जी, कसे आहेत?
बरे.
काय लॉटरी लागली का? लय हसतंय वा, गजरा बी लावलाय वा वा. हे प्लास्टिकचा आहे तरी मला पुढे तिरकी तिरकी कशी उगवली ती. वा वा वा. या, काय तुमचं नाव?
ज्योती सुधीर इंगळे.
ज्योती सुधीर इंगळे. बरं, पुढे.
हा पुढं.
माझ्या गाईच्या दुधात नाही पाणी, मी आहे सुधीर पाटलांची राणी.
वा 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 वा. कुठल्या दूध दिलेलं दूध घालता माझ्या या इकडं. अरे देवा, म्हैस आली, म्हशीचा आवाजात दिसतो ना तुम्ही का अवघडच आहे. हा
असले श्यामल अनंत कवळस.
यस, पुढे.
हिमालयाच्या पर्वतावर बर्फाच्या राशी, अमोलरावांचं नाव घेते होम मिनिस्टरच्या दिवशी.
वा धन्यवाद. या जी, कशा आहात तुम्ही?
मस्त.
मस्त ना? बरं पुढे.
काजल लक्ष्मण अनंत कवळस.
तुम्ही लाजू नका, घाबरू नका, तुम्ही न टेन्शन मध्ये आलेलं दिसता वहिनी. हा असं तुमचं मस्त आज जगायचं, उद्या मरायचं सकाळी सकाळी. आज मग काय गॅरंटी आहे का? सांग, दाखव मला गॅरंटी उद्या सकाळची. रात्री बीपी वाढलं काय करता?
महाडीवर महाडी, महाडीवर नेसते साडी, साडीला लावते चाप, जगन्नाथ माझा बाप, दारात लावते जाई, रंजना माझी आई, पायात घालते चैन, तनुजा माझी.
सगळे इकडे उभा येते का? इकडे माझ्याकडे बघून बोला की. हा का जाई जाई माझी आई माझी बाई, इकडे बघा कॅमेरावाला तिकडे. तुम्ही श्वास घ्या बरं. हा श्वास घ्या, तुम्ही दमले. हा घ्या एक श्वास घ्या. एवढा नका घेऊ, जात आलं. हा पुढं.
तेला सोडते भजा, नारायण माझा आजा, तेला सोडते भाजी, तनुबाई माझी आजी, लक्ष्मणरावांच्या हातात अगरबत्ती, मी आहे सौभाग्यवती.
वा धन्यवाद. ह्यांनीच पदर असा काढून टाकला बघा लगेच. हा बोला,
रुसलेले राधिकेला
नाव सांगा आधी. बरं ह्यांची राधा आलेल्या रुसली बीस, त्याच्या आधीच बोला की नाव गाव काय की नाही.
उमा किरण धोत्रे.
बर, उमा किरण धोत्रे. हा निमडा. पुढं अरे दोन दोन गुलाब आहेत हे का ना, ते बी प्लॅस्टिकचे. तिसरा ह्यांच्याकडे मोठा आहे. वा वा. तुम्ही जावा जावा आहे का मैत्रिणी आहेत?
जावा जावा.
वा वा, ते दिसलं साडीवर ना, दोघी सेम सेम पद्धतीने उभारले ते बी. हा या इकडं पुढं या. हा पुढे कृष्ण काय राधा रुसली.
रुसलेल्या राधिकेला कृष्ण म्हणतो हास, किरणचं नाव घेते सर्वांसाठी खास.
वा धन्यवाद.
काजल विनोद धोत्रे.
काजल कोणी ठेवलंय नाव? कोणी ठेवलंय हो?
मम्मीने.
मम्मीने. आणि आत्याने काय केलं मग? घुगऱ्या खाल्ल्या का नुसत्या? आत्या नाव ठेवते ना, बरोबर ना? यस. पुढं.
शिरात शिरा बदामी शिरा,
शिरा शिरा बदामी शिरा. हा पुढं.
विनोदराव माझा कोहिनूर हिरा.
वा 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 वा. फोटो आहे का कोहिनूरचा? अवकाटीमध्ये आठवण आली तर बघा त्यांचा फोटो. या छोट्या वहिनी बरे आहेत का?
हा बरी.
हे लय केलं इकडं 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 इकडं. हा इकडून वळवलंय, पुढं पुढं घेऊन मागून पुढं घेतलंय. वा वा वा. येस येस. काय नाव आहे?
संगीता परमेश्वर धोत्रे.
ओके. ह्या दुसरे कोण आहे त्या?
जावा.
एका टेम्पोनेच जावा जाताना तिघी. हा ना, चार धोत्रे झाले आता रिक्षा तर बसायच्या नाही त्या. हा हा पुढं.
गळ्यात घंटन वाकू मी कशी, सासूबाई बसली तुळशी पाशी, परमेश्वर रावांचं नाव घेते होम मिनिस्टरच्या दिवशी.
सुंदर. या, नमस्कार.
नमस्कार.
यस, वहिनीचा आवाज असा आहे, नमस्कार, संध्याकाळचे 8 वाजलेत, तुम्ही ऐकतात आजच्या ठळक बातम्या. हा, पुढे.
स्नेहल सुहास चोपडे. इंग्रजीत चहाला म्हणतात टी, सुहास
चहाला टी म्हणतात आणि कॉफीला कॉफीच म्हणतात.
कॉफी म्हणतात.
बरोबर. हा, पुढं.
सुहास पाटलांचं नाव घेते डबल फ्री.
क्या बात आहे. हा, या जी.
Prajakta Raviraj Giri.
Okay, पुढे.
East or west, Raviraj is the best.
वा वा, लय शॉर्टकट घेतलो बिचारीनं. या माऊली, बोला, तुमचं कधी झालंय? जुनं वाटतंय, 10च्या आतलं नाही तुमचं. इकडे बघा, कॅसेट फिरवा इकडं. तुमच्या लग्नाला 10 तर 15 तर झाले, 21. अरे देवा, तरी म्हणलं हे कॅसेट 10च्या आतलं नाहीये. बघा ना त्यांच्याकडे आता बघितलं बघितलं कळतंय ना, 10च्या आतमध्ये आता हे आहे. वहिनी या की तुम्ही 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 मग या या, असू दे, ताजं ताजं दिसतंय तुमचं लय. इकडे इकडे, कधी झालंय? इकडे 10 नाही झाले तुमच्याला. या या, असू दे, या या, बिचार लयच महाग मजा गेली सगळ्यांची. या या, पुढे या, पुढे या. हा, बोला माऊली.
भाग्यश्री अण्णासाहेब गोसावी.
यस, पुढे.
रामाने आणले रामफळ, सीताने आणले सीताफळ.
तुम्ही पण काहीतरी घेऊन जावा की नुसतंच लोकांनी आणलेलं सांगता. हा,
रामाने आणले रामफळ, सीताने आणले सीताफळ, लक्ष्मणाने आणले चुडे. युवराजगिरीचं नाव घेते क्रांतिभाऊ तुमच्या पुढे.
धन्यवाद. वहिनी इकडे तुम्ही मध्ये उभा राहा सेंटरला. ह्या मॅडम पाशी राहा, अंगणवाडी अशा वर्कर. हा.